संपूर्ण महाराष्ट्राचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री जोतिबा डोंगर पाणीपुरवठा योजनेतील प्रमुख घटक असणाऱ्या गायमुख तलावाला सध्या मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. हे वाया जाणारे पाणी साठवण्यासाठी गायमुख तलावाला पर्यायी तलाव बांधण्याची गरज भासू लागली आहे. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे गायमुख तलावात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाला आहे, परंतु तलावाला दक्षिण दिशेला असणाऱ्या भिंतीमधून गळती लागली आहे. ही गळती अनेक वर्षांपासून सुरू आहे. दरवर्षी पावसाळ्यात ही गळती लागते आणि लाखो लिटर पाणी अक्षरशः वाया जाते. आतापर्यंत ही गळती रोखण्यासाठी राजकीय आणि प्रशासकीय स्तरावर ठोस प्रयत्न झाले नाहीत. तलावाची गळती रोखण्यासाठी उदासीनता दिसून येत आहे. सन दोन हजार चारमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांनी या तलावाला पर्यायी तलाव बांधण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. आर आर पाटील यांच्या सूचनेनुसार Kolhapur जिल्हा परिषदेने या संदर्भात एक आराखडा तयार देखील केला होता, पण काही तांत्रिक अडचणींमुळे हा प्रकल्प रखडला. काही दिवसांपूर्वी या संदर्भातील बातम्या प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी गायमुख तलावाची नुकतीच पाहणी केली. या पाहणीनंतर एक अहवाल तयार होणार असल्याचे समजते आहे. आता तात्पुरती गळती रोखण्याऐवजी तलावाच्या दक्षिण दिशेला पर्यायी तलाव बांधला तर गळतीचा प्रश्नही निकालात निघेल आणि वाया जाणाऱ्या पाण्याचाही विनियोग होईल.
सध्या आपण उभे आहोत ते जोतिबा डोंगर येथील गायमुख तलावाजवळ. गेल्या काही दिवसांपासून जोतिबा डोंगर आणि एकंदरीत Kolhapur जिल्ह्यात सततधार सुरू असणाऱ्या पावसामुळे हा गायमुख तलाव सध्या या गायमुख तलावाचं पाणी सध्या वाया जात आहे. या ग या क्षेत्र गायमुख तलावाला गळती लागलेली आहे. ही गळती अगदी फार पूर्वी काळापासून लागलेली आहे. काही राजकीय आणि प्रशासकीय उदासीनतेमुळे हा प्रश्न गेल्या कित्येक वर्ष प्रलंबित असा पडलेला आहे. आता आपण पाहता हा जो परिसर आहे या परिसराला लीक म्हणून ओळखलं जातं. याच परिसरातून हे लाखो लिटरचं पाणी वर्षाला असं अशा पद्धतीनं वाया जात असतं. जर याच जागेत एक पर्यायी तलाव उभा केला आणि हे गळती होणारं पाणी जर थांबवलं गेलं तर भविष्यामध्ये जोतिबा डोंगरावरील मोठा एक पाण्याचा प्रश्न देखील सुटेल. त्याचबरोबर जोतिबा ग्रामपंचायतीबरोबर असलेला वीज बिलाचा भार देखील बऱ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. Kolhapurहून बीपीएनसाठी अमोल शिंगे.